पुणे परिसरातील डोंगरमाथ्यावर पडणाऱ्या अतिमुसळधार पावसामुळे खडकवासला धरणासह इतर धरणे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागली आहेत. त्यामुळे उजनी धरण हे मृत साठ्यातून प्लसमध्ये आलं आहे. इतिहासात पहिल्यांदाच उजनी धरण हे वजा 7% नीचांकी पातळीवर पोहोचले होते. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. आज सोमवार 29 जुलै उजनी धरणाचे सायंकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. खडकवासलामधून सकाळी 9 वाजल्यापासून 22,880 क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. हे पाणी उजनी धरणात येणार आहे. साधारणपणे 12 तासाच्या प्रवासानंतर हे पाणी उजनीत मिसळणार आहे. आज सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 21,322 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत दुपारी आवकमध्ये वाढ झाली होती. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 15,380 क्युसेकने पाणी जमा होत होते, तर दुपारी यात वाढ करून उजनी धरणात 17,044 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 86.21 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर उजनी धरण सध्या 42.9% आहे.